ठाणे शहरातील वसंत विहार जवळ असलेल्या जवाहर नगरमध्ये एकता मित्रमंडळाच्या वतीने गणेशोत्सव साजरा होतो. गेल्या अठ्ठावीस वर्षांची परंपरा या ठिकाणच्या गणेशोत्सवाला आहे. पोखरणचा राजा असं या गणेशोत्सवाचं नामकरण करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे सगळे कार्यकर्ते एकत्र येतात, कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश नसतो आणि त्या माध्यमातून या ठिकाणी हा संपूर्ण गणेशोत्सव साजरा होतो. यंदा या ठिकाणी राम मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून या ठिकाणी असंख्य भाविक देवाच्या दर्शनार्थ येत असतात. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारची श्रींची मूर्ती आहे. कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा समूह या ठिकाणी असल्या कारणाने मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येतात, अशी माहिती या मंडळाचे कार्यकर्ते सांगतात.
थाने में ये जवाहर नगर पोखरण रोड नंबर पे पो, अ, मानाचा पहिला Pokharancha Raja गणपति एकता मित्र मंडल जो हम अट्ठाईस साल से साजरा कर रहे हैं. इसमें हमने अ, ये जो थीम देख रहे हैं, हम टो, टोटल छत्तीस लोग और हमारे बच्चे तकरीबन सौ के सौ से ज़्यादा बच्चे जो जवाहर नगर में रहते हैं, ये लोग का दिन रात का मेहनत, ये दिन रात के मेहनत से ये सेट हमने अ, बनाया है. अराउंड एक महीने के अंदर हम लोग ये कोशिश किया है राम मंदिर के अकॉर्डिंग ये सेट बनाने का, कॉपी किए हम लोग, कोशिश किए है. और इसमें इसमें जो आप देख रहे हैं सब नक्काशी वगैरह जो भी आप देख रहे हैं, राइट एंगल पे हमने काम किया है पूरा. और अ, ये जो ये जो सेट है इसमें आप मेन चीज़ आप देखने जाएंगे तो इसका जो अंदर मूर्ति, मेन जो अपना मूर्ति है, मूर्ति को हमने, मूर्ति के पीछे हम हमारा जो कारीगर है ये सब कांदिवली के एक महान पेंटर है, उन्होंने किया है.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे.